एक घनदाट जंगल होते. जंगलात एक रुबाबदार वाघ आणि वाघीण आपल्या बछड्यासह राहत होते. आपल्या बछड्याने लवकर बोलायला शिकावे असे वाघोबाला वाटत. वाघोबाने जंगलातील प्रसिद्ध मांजरीला बछड्याला बोलायला शिकवायचे असे टार्गेट दिले. काही दिवसांनी बछडा म्याव म्याव करायला शिकला. वाघोबाला खूप राग आला. डरकाळी फोडायचे सोडून म्याव म्याव करायला शिकवले म्हणून वाघाने मांजरीला खूप बदडले. मांजरीने पळ काढला. बछड्याला डरकाळी फोडण्याचे शिकवण्याचे अवघड काम वाघाने गाढवदादाला दिले. गाढवदादाने खूप प्रयत्न केले. बछडा गाढवदादासारखे खिंकाळायला शिकला. वाघोबाचा राग अनावर झाला. वाघोबा रागाने लाल लाल झाला. वाघोबाने गाढवाला तुफान बदडले, फटकावले आणि पळवून लावले. बछड्याला शिकवण्याचे आव्हान जंगलातील प्रसिद्ध बैलदादाने स्वीकारले. बैलदादा म्हणाला, मी शिकवतो बछड्याला. बछडा आठ दिवस बैलदादा सोबत राहिला, परंतु बछडा बैलासारखाच आवाज काढायला शिकला. वाघ जाम वैतागला. रागाने बैलाला त्याने खूप मारले आणि बैलाला हकलून लावले. एक दिवस बछडा जंगलात डुलत डुलत फिरत होता. एक शिकारी दबा धरून नेम धरून बसला होता. शिकाऱ्याला पाहून बछड्याने रागाने जबरदस्त डरकाळी फोडली. बछड्याच्या डरकाळीने जंगल हादरले. शिकारी धूम ठोकून पळाला. डरकाळी ऐकून वाघ आणि वाघीण तेथे आले. त्यांना बघून बछड्याने परत एकदा जबरदस्त डरकाळी फोडली. वाघोबा खूप खुश झाला. वाघोबाला समजले, नक्कल करून उपयोग नाही. वेळ आल्यावर नैसर्गिकपणे बछडा डरकाळी फोडायला शिकला. कुठलीही गोष्ट घडण्यासाठी योग्य वेळ यावी लागते. मित्रांनो, गगनभरारी Limitless या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर ही गोष्ट तुमच्या सर्व मित्रांना पाठवा. Thank you.